बदलापूर पश्चिम येथील हेंद्रेपाडा परिसरात उल्हास नदीच्या मुख्य पात्रात उत्संग विहार ट्रस्टकडून मोठ्या प्रमाणावर अवैध मातीचा भराव टाकून सुमारे तीस ते चाळीस फूट आत संरक्षण भिंतीचे काम सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या या कामामुळे नदीच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळा निर्माण होत असून संभाव्य पूरस्थितीचा धोका वाढत आहे. विशेषतः बदलापूर पश्चिममधील सखल भाग, सोनिवली व नदीच्या पलीकडील इतर गावांमध्ये पूरस्थितीची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर बदलापूर उल्हास नदी व नाले बचाव समितीच्या वतीने आजपासून ते पाच मे दरम्यान रिलायन्स ट्रेंड बाजारपेठ बदलापूर पश्चिम येथे सायंकाळी पाच ते नऊ या वेळेत भव्य स्वाक्षरी मोहीम व संभाव्य पूरस्थितीची जाणीव देणारे फोटो प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आपला सक्रिय पाठिंबा दर्शवावा असे आवाहन समितीने केले आहे. समितीच्या म्हणण्यानुसार उल्हास नदी पात्रावर झालेल्या या अवैध अतिक्रमणामुळे केवळ पुराचा धोका वाढत नाही, तर नदीतील जैवविविधतेलाही गंभीर धोका निर्माण होतो आहे. तसेच उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर टाकल्या जाणाऱ्या अवैध ड्रेनेजमुळे पाण्याचे प्रदूषण वाढत असून पर्यावरणावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे हे अतिक्रमण तातडीने हटवून नदीपात्र पूर्वस्थितीत आणण्याची मागणी करण्यात आली आहे. बदलापूरमधील सर्व सामाजिक संघटनांनी व नागरिकांनी पुढे येऊन ही मोहीम यशस्वी करण्याचे आवाहन करत समितीने म्हटले आहे की आपला आजचा सहभाग भविष्यातील पूर परिस्थितीत आपले रक्षण करू शकतो. माझे शहर माझा अभिमान या भावनेतून ही जनजागृती मोहीम राबवली जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.